तर तुम्हीच घ्या, तिथनं कळवा, आम्हाला भेटायची सुद्धा गरज नाही, आम्ही तसंच निघून जातो. परंतु शिक्षकांचा अंत पाहू नका, कारण शिक्षक पुरता वैतागलेला आहे. म्हात्रे साहेब, शिंदे साहेबांना सांगा आणि अजितदादांना सांगा. मी परत रिपीट करतो हे वाक्य, मागं पण बोललो होतो. आम्हाला जर हे सगळे प्रश्न मिटले तर येणारे 24 सगळे तुमचीच माणसं येणार निवडून आणि प्रचार आम्ही करतो. म्हात्रे साहेब, शिंदे साहेबांना सांगा. आणि जर तसं असलं तर आम्हाला कुठला पक्ष महत्वाचा नाही, आम्ही कोणत्याही पक्षात प्रवेश करतो. जाहीर. आणि काय पाहिजे सांगा ना तुम्हाला. आम्हाला फक्त राजकारण नको आहे, आम्हाला फक्त पोटाला पाहिजे. कारण आमच्या घरातली माणसं तिकडे असून वाट बघत बसलेत. प्रत्येकाची लहान मुलं, बायका, पोरं, आई वडील, काही जण अटकनं मरतील आता साहेब, एवढी वाईट अवस्था आहे. ह्या जानेवारीमध्ये हा शिक्षक मेला 5 तारखेला, ह्या जानेवारीच्या अटॅकनं अनेक जण एक्सपायर झाले. आम्हाला वाली कोण सांगा ना, त्यांच्यावर पोचवा. साधं डेलिगेशन मध्ये भेटायला बोलत नाही अधिकारी, सरळ बोलत नाही म्हात्रे साहेब. हा, अनेक अधिकाऱ्यांनी, मी काळे साहेबांना सुद्धा सांगितलेलं तुम्हाला, जाणीवपूर्वक शाळा अपात्र केलं, जाणीवपूर्वक, फक्त ईर्ष्येपोटी. हा, आणि काल आता 28 शिक्षण अधिकाऱ्यांचे आदेश बाकी राहिलेत, त्यांचा वेतन वाढ रोखण्याचे आदेश आले. अजून तुम्हाला किती दिवस सांगा अधिकारी, नावासकट देतो, काय करतात ते सांगतो आम्ही. परंतु समोरचे लोक काय बोलत नाहीत, ह्यांच्या दगडाखाली सापडलेत. एखाद्या अधिकाऱ्याच्या विरुद्ध एखादा शिक्षक बोलायला ना तर लगेच तुला दाखवतोच, तुझ्या शाळेकडे येतोच, इन्स्पेक्शन लावतो, तपासणी करतो, तुझे कसे पात्र होते बघतो, अशा धमक्या हे अधिकारी देतात आमच्या शिक्षकांना. जगात सगळेच सगळेच मी सांगालो, एक आणि एक कुठलं नाव घ्या मी सांगतो, कुठला सांगा. आज मी तुम्हाला सांगतो, इथं बघा, इथं माझी भगिनी बसल्या, मगाशी कोण होत्या बघा, ह्यांचं सुद्धा ह्यांना ह्या 40% मध्ये होत्या, 2015ची ऑर्डर आहे. परस्पर ऑर्डर बदलली, मान्यता दिली आणि त्यांना एक वर्ष सेवाखंड दाखवला. प्रसूती रजा ग्राह्य धरली जाते, प्रसूती रजा सेवेमध्ये ग्राह्य धरली जाते. जळगाव, हा बच्चा होता त्यावेळेला, बच्चाव शिक्षणाधिकारी. आता बीबी चव्हाण, नाशिकचा डेप्युटी डायरेक्टर. एवढी वाईट, किती उदाहरण देऊ तुम्हाला सांगा ना. नाव घ्यायचीच गरज काय? इथं प्रत्येक व्यक्ती सांगेल अधिकारी काय करतात. फक्त काय बोलू शकत नाही सर, तर त्यांनी बोलल्यानंतर त्यांच्या अडचणी वाढतील म्हणून सगळे गप्प आहेत. आणि अनुदान आम्ही, तुम्ही म्हणत असाल म्हात्रे साहेब, आमचे 63,000 संख्या आहे, परंतु आता इथं एवढेच संख्या आहेत. त्याचं कारण काय, 3 महिन्यापासून लोकांचे पगार नाहीत, त्याच्याकडे कोण लक्ष देत आहे? 3 महिन्यापासून पगार नाही.
मग अहो कसं आहे, तुमचे 100% तुमचं प्लॅन अँड नॉन प्लॅन सगळं फटाफट फटाफट होत जातंय. आम्ही इथं भीक मागायची पाळी आली लोकांना, कर्ज काढले लोकांनी, हप्ते तटले. मग कसं शक्य आहे सांगा ना, यायचं कसं लोकांनी? येऊ शकत नाही सर, कारण त्यांच्याकडे पैसा नाही आहे. मग तुम्ही सगळी संख्या बघितल्या तर आम्ही मेल्यानंतर तुम्ही आम्हाला देणार का? जो पण आम्हाला जिवंत आहे तो पण आम्हाला तुम्ही द्या. आमच्या मरणाची तुम्ही वाट बघू नका, कारण तुम्ही दोघेही सत्तेतले आहात. आम्हाला तुमच्याबद्दलचा कसलाही राग नाही आणि त्या मंत्र्यांच्या बद्दल सुद्धा राग नाही. नाही राग, आम्ही राग बोलून व्यक्त करणार की आमचा अधिकार आहे तुम्हाला बोलायचा, आम्ही बोलणार, कारण आमचं प्रतिनिधित्व तुम्ही तिथे करता. अनेक प्रश्न तुम्ही मिटवताय, आम्ही नाही म्हणत नाही, परंतु जो खरा प्रश्न आहे ज्याच्यामुळं अनेक प्रश्न त्याच्यामध्ये दडलेले आहेत सर. सेवा संरक्षणचा सुद्धा तुम्ही बघताय की बाबांनो एखादा पटसंख्या कमी झाल्यानंतर 100%ला कसं सरप्लस होतं, तसं ह्यांना काय होत नाही, काहीच अडचण नाही आहे. ते नाही आदेश निघाला पाहिजे, निघतात. आम्ही कोल्हापूरमध्ये पण आम्ही सरप्लस केले, परंतु आदेश सरकारी पाहिजे जेणेकरून कोणाला तिथं पोचायला लागणार नाही. मिळालं पाहिजे ना. मेडिक्लेमच्या योजना लागला, एका धडकून मेला, एक रुपया आम्हाला मेडिक्लेमचे मिळत नाही. त्या 100% जर झाले तर सगळे प्रश्न आमचे सुटणार आहेत, कोणताही प्रश्न राहणार नाही आहे. मग आम्ही त्याची वाट बघायची का? आज 4-5 वर्षामध्ये ह्यातले 75% लोक रिटायर होऊन जातात बघा, 75%, कारण हे पूर्वीपासून आलेले आहेत. मग कशाच्या आधारावर जगायचं, कोणाच्या आधारावर जगायचं, आमचा वाली कोण? या प्रश्नाचे उत्तर आमच्या कोणालाही कळत नाही. आणि तुम्ही दोघेही सत्तेतले, तो तळतळाट खूप वाईट आहे आमच्या लोकांचा, खूप वाईट आहे. असे मागच्या काळेसाहेबांना माहित आहे, मागच्या वेळेस सगळे व्हिडिओ करून व्हिडिओ करून पाठवणारे कामं करत नव्हते, ते सगळे घरात बसले. लोक ज्या त्यावेळेला आपल्या अधिकाराचा वापर करून त्यांना घरात बसवतात. आणि तुम्हाला मोठी संधी चालून आलेली आहे आणि तुम्ही दोघेही रस्त्यावरचे मैदानातले आहात, म्हणून आम्ही तुम्हाला हक्कानं बोलतोय. कारण आम्हाला दुसरं आणि काही बोलत नाही, ऐकतोय, गप बसतोय, कारण त्यांच्याकडे काय नाहीच म्हणलं त्यांना बोलण्यात काय अर्थ आहे. आज तुमच्याकडे सगळं आहे आणि तुम्ही असं म्हणू शकत नाही माझं ते काय ऐकत नाही, आम्हाला वाईट वाटेल ते. कारण जर तुम्ही हट्ट केला तर निश्चित दोघेही मंत्री तुमचा हट्ट पुरवणार. आणि एकच हट्ट घ्या, जुने पेन्शन तुम्ही लागलायच मागं, जुने पेन्शन सुद्धा आणलंय, जवळजवळ ओढत आणलंय तुम्ही अनेक वर्षापासून.
आणि लोक मागचं केलेलं म्हात्रे साहेब विसरून जातात. आता वर्तमान फक्त बघतो माणूस, भविष्य बघत नाही आणि भूतकाळ सुद्धा बघत नाही. आत्ताचं काय बघा, आता हे यांच्या जागी पोरं हे येऊन बसलेत, काय सांगा की घरात कोण सांभाळलं नसलं मुलाला घेऊन येऊन बसावं लागतं. तिथं पोरगं बारकं झोपलेलं आहे. ह्या पोरांची सांगा ना कोण सांभाळणार इथं मुंबईसारख्या ठिकाणी एक दिवस राहणं मुश्किल आहे, तरी आमचे हजारो शिक्षक या ठिकाणी कसं तरी राहतात, बघत पण नाहीत कुठं झोपलोय काय. मोठे मोठे बंगले आहेत प्रत्येकाच्या घरात, शेतात राहणार निवांत राहतात. तर इथं येऊन 2 बाय 3 मध्ये कसं अंतराजून झोपायचं. आणि ही अवस्था शिक्षकांची ही मुंबईमध्ये झालेली आहे. ही अवस्था बंद करायला पाहिजे आणि तुम्ही दोघांनी पुढाकार घ्यायला पाहिजे आणि नेमकं शासनाला आमचं मत काय, आमची मागणी काय ते तुम्ही सांगायला पाहिजे, एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
आतापर्यंत 24 ते 25 वर्षात केलं. आम्ही तुम्हाला मतदान दिलेलं आहे. आम्ही जरी दुसऱ्या मतदारसंघात असतो तर त्या मतदारसंघातल्या लोकांनी तुम्हाला शिक्षकांनीच मतदान केलेलं आहे. तुम्ही आता अर्थमंत्री तुमच्या विभाग गटाचे आहेत, या अगोदर तेच अर्थमंत्री होते. या अगोदर अनेकदा तुम्हाला हे काम करण्याची संधी होती, तुम्ही का केलं नाही? लक्षात ठेवा, हे सर्वांचं मत आहे आणि हे माझं सुद्धा मत आहे. खरं तर पाठीमागचा जरी इतिहास सोडायचा ठरला, परंतु आता 2024 जवळ येते. तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये आमचा प्रश्न सोडवा. म्हात्रे सरांच्या संदर्भामध्ये आता त्यांना एक वर्षच पूर्ण होत आहे. मी पाहतो त्यांचं जवळून काम, ते काय करतायत. त्यांचे 2-3 PA जे आहेत ते कधीही फोन केला तर उचलतात. कुठल्या अधिकाऱ्याकडे कुठेही काही काम असेल तर ते पटकन तिथे जातात, तो प्रश्न मार्गी लावतात. आणि विचाराने मला माहिती आहे, स्वतःहून मी स्वतः त्यांच्याबरोबर जाऊन काही शिक्षक लोकांनी ज्या वेळेला स्वतःच आत्महत्या केली असेल किंवा काय झालं असेल तर ते त्यांना जाऊन मदत केलेली आहे. आणि 24 तास 12 महिने कधीही फोन करा, जर यदा कदाचित उचलला नाही तर ते पुन्हा कॉल बॅक केल्याशिवाय राहणार. या अगोदर 1160 कोटी रुपये ज्या वेळेला मिळाले त्यावेळेला त्यांचे मोठे भाऊ वामनदादा आणि ते स्वतः आणि आम्ही स्वतः 1 वाजता शिक्षण मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना भेटलो होतो. आणि तो प्रश्न कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही जर अनुदान दिलं नाही तर आम्हाला खूप अडचण होईल, नाही तर आम्हाला तिकीट सुद्धा नको, आम्हाला आमदार व्हायचं नाही, ही सुद्धा भूमिका त्यांच्या मोठ्या भावाने आमच्या समोर मांडली. आम्हाला जर काही नसेल तर आमचा आमदारकी नको, काहीच नको, काहीच नको. आणि शेवटी सीएम साहेबांनी त्यांना दाद दिली आणि दुसऱ्या दिवशी तो प्रश्न मार्गी लावला.
त्याच दिवशी सगळे हे सूत्र हलले आणि कारण त्याच्या अगोदर शिक्षण मंत्री पूर्णपणे निगेटिव्ह होते आणि त्याच्यानंतर पूर्णपणे सूत्र हलून आपल्याला आपला प्रश्न मिटला. दुसरा मुद्दा असा आहे का जगदाळे सरांनी अधिकाऱ्यांच्या संदर्भामध्ये, सर तुम्ही 7 पदवीधर आणि 7 शिक्षक आमदार, आम्हाला ज्या पद्धतीने टप्प्याने येतंय, आमचा जो काही नुकसान झालंय, आमचं जे काही वाटोळं झालंय, जे काही झालंय ते झालंय. तुम्ही 7 पदवीधर आणि 7 शिक्षक आमदार अधिवेशनामध्ये आता येतोय आर्थिक बजेटचं अधिवेशन, याच्यामध्ये प्रश्न मांडा. सगळ्याच्या सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना इथून पुढे तुम्ही स्वतःच प्रश्न मांडा तर यांना सुद्धा 20-40% पेमेंट सुरू करा. आमचा सर्वात जास्त 60% पेमेंट सुरू आहे, त्यांना म्हणा तुम्हालाही जे काही पगार लाख रुपये पगार असेल तुम्हालाही 60%, तुम्हाला 60,000, तुम्हालाही 40,000 पगार सुरू आहे. जेव्हा ते आमच्या फेजमध्ये येतील तेव्हा त्यांना आमचं दुःख कळेल. त्यांना जेव्हा 20-20 वर्षांनी, 4-4 वर्षांनी, 5-5 वर्षांनी 20% अनुदान मिळेल तेव्हा त्यांना कळेल. एवढी कशाची चरबी आलेली आहे लक्षात ठेवा. याच्यावर कुणाचाच कंट्रोल नाही आहे, याच्यावरती कुणाचं हे नाहीये, वचक नाहीये. एवढी बेशिस्त आणि एवढी बेदिली माजता कामा नये. मला वाटतं अधिवेशनामध्ये 2 अधिकाऱ्यांची नावं सन्माननीय म्हात्रे सरांनी घेतली होती, कांबळे आणि अजून कोणीतरी एक मॅडम. या पद्धतीनं बाकीचे आमदार का तोंड उघडत नाहीत? तुम्हाला माहित नाही का शिक्षक एक तर अनुदान नाहीये, 2-2, 4-4 वर्ष काही मिळत नाहीये आणि कोणतंही काम घेऊन गेलं का छोटा छोटा अधिकारी, छोटा एखादा क्लार्क सुद्धा एवढा त्या शिक्षकाला नडतो का बोलता सोय. आणि दुसरी एक अतिशय महत्वाची बाब आहे सर, विक्रम काळे सर तुम्हाला सांगतो, तुम्ही पाठीमागच्या वर्षी पावसाळी अधिवेशनामध्ये 12, 15 आणि 24 च्या GR मध्ये ज्या त्रुटीमध्ये शाळा राहिल्या होत्या, नीट ऐका जरा बारकाईने, तुम्ही स्वतः प्रश्न मांडला होता त्रुटीच्या शिक्षकांचं काय झालं? सर सर म्हात्रे सर, त्रुटीच्या शिक्षकांचं काय झालं म्हणून तुमच्या प्रश्नाला उत्तर देताना सन्माननीय शिक्षण मंत्री यांनी, कॅबिनेट मंत्र्यांनी तुम्हाला उत्तर दिलं होतं 1 महिन्याच्या आतमध्ये. नीट ऐका, 1 महिना तुम्ही पाहिजे तर काढून बघा ते अधिवेशनाचं, मला वाटतं 7 जुलैला तुम्हाला उत्तर देताना शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं 1 महिन्याच्या आतमध्ये तो प्रश्न सुटलेला असेल. त्यासाठी तुम्ही काय केलं? जर तुम्ही त्याचा फॉलोअप घेतला असता, जर त्यावेळेला तो प्रश्न मिटला नाही तर पुढच्या अधिवेशनाला तुम्ही हक्कभंग मांडला असता तर माझ्या त्रुटीच्या बांधवांना तिथं बसावं लागलं नसतं.
का त्यांच्यावर अन्याय झाला? का नाही तुम्ही तुमच्या प्रश्नाला उत्तर शिक्षण मंत्र्यांनी दिलं होतं? मी तुम्हाला सांगतो, प्रोसिडिंग बघा, तारखेसह मिनिटासह सांगतो तुम्हाला, त्यावेळेला तुम्हाला उत्तर दिलं होतं. तुम्ही का त्याचा फॉलोअप घेतला नाही? म्हणजे तुम्ही फक्त शिक्षकांचा प्रश्न मांडायचा, त्याचा फॉलोअप होतं, त्याचा सुटतो नाही सुटतो, अधिकारी काहीतरी उलटे पालटे खोड्या करतात, तसाच तो प्रश्न राहतो. पुढच्या अधिवेशनाला पुन्हा तेच, पुन्हा तेच, पुन्हा तेच. हे काय प्रकार आहे? हा काय खेळ आहे का? आता आपल्याला जो टप्पा दिलाय तो टप्पा 1 जानेवारी 2023 पासून आहे. त्याच्यामध्ये काय अटी शर्ती असतील त्या असतील. खरं तर या अगोदर 15 नोव्हेंबर आणि 4 जून मध्ये ह्या कुठल्याही अटी शर्ती नव्हत्या. यांनी विनाकारण एखाद्या जनावर जसं पायात लोडणं घालतात तसं लोडणं घालून ठेवले, पुढे अटी घालून अटी घालून. एक वर्षभरात तुम्हाला जर तो टप्पा देता आला नाही, तो शिक्षकांचा दोष आहे, शाळांचा दोष आहे, मुख्याध्यापकांचा दोष आहे, संस्थेचा दोष आहे. अहो, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ते चुका केलेल्या आहेत. तुम्ही त्याला काही कालमर्यादा एक 8 दिवस, 15 दिवस, एक महिना, 2 महिने, तुम्ही 30 डिसेंबर पर्यंत सांगतात हाच टप्पा दिला नाही. तुमचं फेल्युअर आहे ते. कुणाचं फेल्युअर आहे सांगा? जर तुम्ही टप्पा एक वर्षभर देऊ शकत नाहीत, चूक कोणाची आहे? शिक्षकांची चूक आहे. हे म्हणजे जो काही चुकीचं प्रशासन चालवतो, जे काही चुकीचं करतायत त्यांना सोडून, चोराला सोडून संन्याशाला फाशी देताय तुम्ही. हे तुम्ही सगळे शिक्षक पदवीधर आमदार, तुम्ही या संदर्भात सरळ प्रश्न विचारला पाहिजे. जो विद्यार्थी पास झालाय त्याला पुढच्या वर्गात नेलं पाहिजे ना दादा, का नापास होणाऱ्या विद्यार्थ्यापर्यंत त्याला थांबलं पाहिजे? तू नको ऍडमिशन घेऊ, तू नको ऍडमिशन, याला पास होऊ दे. हा? हा कुठला प्रकार आहे? हा काय प्रकार आहे? यासाठी तुम्ही का प्रश्न विचारत नाहीत? सरळ तुमच्या समोर शिक्षण मंत्री आणि बाकीचे लोक जे अधिकारी सांगतायत ना, हा टप्पा दिला नाही. अरे हा टप्पा दिला तू देऊच येत नाही ना. हा तुमच्या रजिस्टर, तुमची रजिस्टर सापडत नाही, आवक जावक रजिस्टर सापडत नाही, शिक्षक काही घरी घेऊन गेले का ते? हा तुम्ही काहीतरी उगी चुकीचं काहीतरी करता, हे अजिबात चालणार नाही, लक्षात ठेवा. बघा, मला माहितीये एक वर्षामध्ये म्हात्रे सरांनी काय काम केलंय ते, आणि इथून पुढेही ते खूप चांगलं काम करतील. विक्रम काळे सरांनाही मी विनंती करतो, पाठीमागचं काय असेल ते सोडून द्या, पण आता शिक्षक फार भडकलेला आहे. आंदोलन सुरू झाल्यानंतर एक दोन आत्महत्या झाल्यात, तरीही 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 तुम्ही इथपर्यंत कोणी आलं नाही, आम्हाला डेलिगेशन कोणी दिलं नाही. ही खेदाची बाब आहे. आम्हाला शिरगंधीत धरत नाहीत तर तुम्ही. तर मी सगळ्यांना विनंती करतो, या दोघांनाही विनंती करतो आणि बाकीच्या आमदारांना विनंती करतो का तुम्ही जर का ते तिथे होत नसेल काही तर आमच्याबरोबर इथे येऊन बसा. संध्याकाळपर्यंत प्रश्न मार्गी लागेल आणि आम्हाला हे कसा कसा टप्पा मिळेल, राहिलेले हाही टप्पा आणि पुढचाही टप्पा लक्षात घ्या, कारण आम्ही ज्या वेळेला शिक्षण मंत्री इथे आले.
एवढंच नाही, तुमच्या सोलापूरचा प्रश्न होता, तिथे सुद्धा मी आलो होतो. आलो होतो की नव्हतो सांगा सोलापूरवाले, आलो होतो की नव्हतो? पण त्या ठिकाणी जे मराठा आरक्षणाचं आंदोलन झालं त्यांनी आपली सभा उधळून लावली, बरोबर की नाही? कोणासाठी आलो होतो मी?
तुमच्यासाठी आलो होतो की नव्हतो? मग कोणी ज्ञानेश्वर म्हात्रे काय नाही करत याला माझा आक्षेप नाही येणार? येईल की नाही? मला काय म्हणायचं सर, आम्ही दोघं आहोत इथे, आम्ही दोघं आहोत, आम्ही दोघं आहोत. दोघांना कृपया असं बोलू नये, बरोबर आहे की नाही? आम्ही तुमच्याच प्रश्न चढवले जगदाळे सर, तुमच्याच सोबत बसलेली माणसं आहोत आम्ही. मला तुमचा प्रश्न सोडवायचा हो. आता पण सकाळी मी बोललो केसरकर साहेबांना की साहेब मिटवा, एकदाच क्लिअर करून टाका, काही ठेवू नका बॅलन्स. या भाषेत बोलून आलेलो आहे. आम्ही रोखठोक बोलतो. जरी सत्तेत असलो तरी मी आमदार नंतर पहिला शिक्षक आहे, लक्षात ठेवा. याच गेटवरून, तुमच्या आझाद मैदानाच्या गेटवर मी उडी मारली होती. इथं पोलीस साक्षीदार आहेत, सगळे साक्षीदार आहेत. ज्या दिवशी मी आमदार झालो तेव्हा रिस्पेक्टने पोलीस मला इथपर्यंत घेऊन आले आणि बोलले सुद्धा की या माणसाने एक दिवस त्या गेटवर उडी मारली होती, तो आज आमदार झाला. हे तुमच्यामुळेच आमदार झालो आम्ही. आम्हाला काय आमदार म्हणून मिरवायचं नाहीये. राज्यातला प्रत्येक शिक्षक फोन करतो आणि त्या प्रत्येक शिक्षकाच्या प्रश्नाला माझं उत्तर असतं की नाही? कोणीही फोन करतो, उत्तर असतं की नाही? कोणीही सांगेल, सातत्याने कधी थांबलो नाही घरामध्ये एक दिवस सुद्धा. माझी आई मला बोलते 4 दिवसापासून, अरे ज्ञानेश्वर तुझा चेहरा का असा झालाय, तू आराम का करत नाहीस? म्हटलं आराम नाही, शिक्षकांना न्याय मिळवून द्यायचा आहे, हा तुझा आशीर्वाद आहे आणि त्यासाठी झटतोय. एक दिवस पण घरामध्ये नाही, फक्त शिक्षक आणि शिक्षकांच्याच कामासाठी लढतोय. आणि सगळ्यात पहिलं प्राधान्य तुमच्या अनुदानाला आहे. लोंढे सर, खरं आहे की नाही लोंढे सर? मी कधीही सांगितलंय, पेन्शन 2 नंबर, 1 नंबरला अनुदान. मी आमदार नव्हतो तेव्हाही प्रयत्न करतो, पण आज आमदार झालोय, माझं कर्तव्य आहे. तुम्ही कशाला मला सांगायला पाहिजे की आम्हाला अनुदान द्या? आमची जबाबदारी की नाही? आणि ती जबाबदारी नेटाने पार पडतो, तुम्हाला माहिती म्हणून सांगतो. आज मी सकाळी 7ला घर सोडले, कशासाठी? की सीएम साहेबांना लवकरच जाऊन भेटेल आणि सांगेन साहेब की काहीतरी करा. पण तुम्हाला सांगतो, अधिवेशनानंतर मी दोनदा भेटलो सीएम साहेबांना आणि त्यांना सांगितलं, साहेब आपल्याला प्रश्न मिटवायचा आहे, येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये पैशाची तरतूद करा आणि 1 जानेवारी 2024 पासूनच अनुदान द्या. सीएम साहेब सुद्धा तुम्हाला सांगतील, त्यांनी सांगितलं की आपण बैठक घेऊ आणि चर्चा करू. मला वाटतं परवा दिवशी पण तुम्ही मुंबईमध्ये शिक्षक भेटायला गेले होते ना साहेबांना?
रविवारी.
गेले होते की नाही? काय सांगितलं साहेबांनी उत्तर?
बैठक लावू.
काय सांगितलं?
बैठक
बैठक लावून प्रश्न सोडवते की नाही? लक्षात ठेवा, आम्हाला माहिती आहे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित दादा सुद्धा आपल्याला न्याय दिल्याशिवाय गप्प बसणार नाहीत, हे मला या ठिकाणी तुम्हाला सांगावंसं वाटतंय. निश्चितपणे त्यासाठी प्रयत्न करू. मग अकोल्याचा प्रश्न असेल, त्यांच्या अधिकाऱ्यांशी बोललो, लातूरला बोललो, सोलापूरला बोललो, जिथे जिथे ज्या ज्या शिक्षकांनी तक्रार केल्या त्या त्या सगळ्यांच्या बाबतीत त्या अधिकाऱ्यांशी आम्ही बोलतोय. इथे आमच्या पोद्दार मॅडम बसलेत, बरोबर नाही मॅडम? किती वेळा फोन केला हो वाखारे मॅडमला?
किती वेळा एका शिक्षणाधिकाऱ्याने सांगितलं, कोण तो आमदार, त्याला बघून घेतो. म्हटलं, तुलाच बघून घेतो. बदली केली सोलापूरच्या शिक्षणाधिकारी. तुम्हाला आठवतं का? सोलापूरवाले, पूर्वीच्या शिक्षणाधिकारी कोण होत्या? हा? वठार. वठारची बदली केली की नाही आपण? त्या बोलल्या होत्या, म्हात्रे कोण बघून घेते. म्हटलं, तुलाच बघून घेतो. केली की नाही बदली आपण? 100% केली. अरे, आम्हाला कोणी बघण्याचं नाही, आम्ही तुमचे लोकप्रतिनिधी आहोत. असं चालत नाही आम्हाला. शिक्षकांना बघून घेतो, आता आमदारांना बघून घेतोय. ठीक आहे, मग आम्हीच बघतो काय बघायचं ते. तुमच्यासाठी मित्रांनो आम्ही लढाई करायला तयार आहोत, पण असं कुणी कोणाला चुकूनही असं बोलू नका. प्रयत्न करतो आम्ही, आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे, 100% प्रयत्न आहे. आणि निश्चित परमेश्वराला प्रार्थना करा. मी तिरुपतीला जाऊन आलो, काय नवस करून आलो का? लोंढे सर, लोंढे सर, लोंढे सर कुठे गेले आमचे? तेच बोललो, देवा, आम्ही हातामध्ये जो लढा उभारलाय की नाही, त्या या लढ्याला यश मिळू दे, सगळ्या शिक्षकांना 100% अनुदान मिळू दे. लोंढे सर गाडीमध्ये उभे बघा, ते साक्षीदार आहेत. मी व्हीआयपी लाईनचं दर्शन होतं आम्हाला, होतं की नाही? तब्येत बरी नव्हती काळे साहेब, व्हीआयपी दर्शन होतं. मी म्हटलं जाऊ दे बाजूला, 5 तास लाईन मध्ये उभे राहिलो आम्ही रेग्युलर लाईन मध्ये. तिथले लोक पण की बुवा आमदार कसे काय रेग्युलर लाईन मध्ये आले? म्हटलं नाही आलोय, नवस फेडायला आलोय. 1160 कोटी रुपये दिले आहेत, आता पुढचा टप्पा सुरक्षित सगळ्यांना 100% मिळावा याकरता आलोय. बरोबर ना सर?
याच क्रांतिकारी भूमीमध्ये आझाद मैदानावर आंदोलन जे पहिलं सुरू केलं ते कृती समितीचे खंडेराव जगदाळे, राठे काका, मस्कर तात्या हे नाहीत मंडळी, पण त्या पहिल्या दिवसापासून या सगळी टप्पा 1 जानेवारी पासून देऊ. नव्हे तर सोशल मीडियावर अशी बातमी फिरते की शिक्षण मंत्र्यांनी शब्द फिरवला. काढा व्हिडिओ बघा, आहे का नाही? आहे का नाही? शिक्षण मंत्र्यांनी काय सांगितलं की नाही, मी तसं म्हटलेलं नव्हतं, येणाऱ्या डिसेंबर 24 ला आम्ही टप्पावाढ करू. आता 1160 कोटी दिलेत, ते वितरित झालेले नाहीत, अजूनही काही शाळा राहिल्यात. त्या सगळ्या शाळांना अनुदान मिळाल्यानंतर, सर्व एक टप्प्यावर आल्यानंतर पुढील टप्पा देऊन तो डिसेंबर 24 ला देऊ, असं आश्वासन सभागृहामध्ये शिक्षण मंत्र्यांनी दिलंय. त्याच्यानंतर सुद्धा म्हात्रे सर आम्ही शांत बसलो का नाही? पुन्हा 2 दिवसांनी परत आम्ही ज्ञानेश्वर चव्हाणांना फोन केला, तुम्ही या. ते 4-5 जण तिथं विधान भवनात आले, पण थोडं मिसकम्युनिकेशन झालं. आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबाला सभागृहात घेऊन यांना भेटायला बाहेर घेऊन आलतो, आलतो का नाही?
पण मिसकम्युनिकेशन म्हणलं ते दुसरीकडे गेले आणि तेवढ्या वेळात आम्हीच त्यांना भेटलो, निवेदन दिलं, म्हटलं तुम्ही बैठक घ्या, आश्वासन दिलेलं आहे, लोकांनी आंदोलन केलेलं आहे दिवाळीमध्ये. त्यांनी सांगितलं बैठक घेऊ, केसरकरांना बोलवतो आणि याच्यामधून मार्ग काढा. हे कधी ठरलं? अधिवेशनात. अधिवेशन कधी संपलं? 21 तारखेला, बरोबर आहे. आंदोलन कधी सुरू झालं आताच? 3 तारीख. 21 आणि 3 किती दिवस झाले मध्ये? 12 दिवस झाले. त्याच्यानंतर तुम्ही विचारलं तरी का आम्हाला दोघाला किंवा काय झालं पुढं, मीटिंग लागली का नाही? तुम्ही जे म्हणाले ना फॉलोअप घ्या, तुम्ही फॉलोअप घ्या सांगायचं गरज नाही, आमचं काम तेच आहे फॉलोअप घ्यायचं. तुम्ही विचारलं का नाही ज्ञानेश्वर आम्हाला, किंवा मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी तुम्हाला शब्द दिलता बैठक घेऊ म्हणून, त्याचं काय झालं विचारायला पाहिजे होतं. का बसावं आम्ही? ठीक आहे, आंदोलन करणं तुमचा अधिकार आहे, आमची परवानगीची तुम्हाला गरज नाही. पण किंवा आपण समन्वयानं काम करतोय तर तुम्ही जर नुसतं एक शब्द तरी वा करावं का आंदोलन होत लागते का नाही मीटिंग, काय करताय तुम्ही? आम्ही दोघंही तिथून आल्यापासून त्याच कामात आहोत, गोय बैठक लावा. एकदा नाही दोनदा आम्ही DCM साहेबाकडे गेलो, पण मराठा आंदोलन आणि बाकीचे कार्यक्रम सुरू असल्यामुळे ही बैठक लागली नाही. त्यावर तर तुम्ही आंदोलन पुकारलं 3 तारखेला, थोडा तरी मेळ ठेवा राव. मग आता 3 तारखेनंतर किती आठवडे झाले? दुसराच आठवडा ना, ही तिसरा सुरू झाला, तिसरा सुरू झाला. रोज फोन येतो, कुठं तुम्ही आजाद होता ना, कुठं आलाच ना. अरे येऊन नुसतं काय निवेदन घ्यायचं का तुमचं? आणि तुमच्या कानाला चांगलं वाटेल असंच बोलायचं का? असं बोलायचं का गोड वाटेल असं? मी वास्तवपणे काम करणारा माणूस आहे. मला असं लबाड बोलून, तुमच्या कानाला गोड वाटेल असं बोलून, तुमच्या टाळ्या घेऊन विक्रम काळे आगे बढो म्हणून मिरवणारा मी नाही आणि सुदैवानं म्हात्रे सर पण नाही. बिचाऱ्याची तब्येत ठीक नव्हती. मी रात्री काल त्यांना फोन केला, म्हणलं उद्या आपण जाऊ दोघंही, शिक्षण मंत्र्यांना गाठू, अर्थमंत्र्यांना गाठू, लोक बसलेले आहेत, बरेच दिवस झाले. गेल्या आठवड्यात आम्ही प्रयत्न केला पण भेटी झाल्या नाही. म्हात्रे सर म्हणले येतो मी. आज सकाळी 9:30ला ते आले, तब्येत ठीक नसताना सुद्धा. शिक्षण मंत्र्यांना आम्ही गाठलं आणि काय पत्र दिलंय? माननीय नामदार दीपकजी केसरकर, विषय शाळा स्वयं अर्थसहाय्यित न करण्याबाबत. हा काल GR काढला, वाचलाय ना आपण? ठीक आहे, तुम्हाला मिळालंय, पण तुमच्या मागे पण लोक आहेत का नाही? आपलेच बांधव आहेत का नाही रांगेमध्ये, ज्यांचा कायम शब्द काढला? आम्हाला तर सगळ्यासाठी काम करावं लागेल, तुमच्यासाठी तर करायचंच, पण जे राहिले त्यांनाही पुढे आणायचं का नाही?
शासन निर्णय 12 जानेवारी 24 रद्द करण्याबाबत उपरोक्त विषय कळविण्यात येते की नागपूर अधिवेशनाच्या वेळी अनुदानाबाबत आम्हा शिक्षक व पदवीधर आमदारासोबत आपण बैठक घेतली होती. त्यात अपात्र ठरलेल्या तसेच त्रुटीमध्ये व मूल्यांकन करावयाच्या राहिलेल्या सर्व प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा तसेच वर्ग तुकड्यांना आणखीन संधी देऊन ज्यांचा कायम शब्द काढला त्या सर्व शाळांना अनुदान मिळेपर्यंत शाळा अनुदानची कार्यपद्धती सुरू ठेवावी व 20%, 40% व 60% अनुदान घेत असलेल्या शाळा व ज्या शैक्षणिक वर्षात शाळा अनुदान पात्र ठरेल त्या वर्षी 20% अनुदान व त्या पुढील दरवर्षी 20% टप्पावाढ याप्रमाणे 100% अनुदानाचे सूत्र ठरवावे, जेणेकरून दरवर्षी शिक्षकांना टप्पावाढीसाठी आंदोलन करावं लागणार नाही. तरी याबाबत तातडीने निर्णय घ्यावा व वरील संदर्भीय स्वयं अर्थासहित शाळा करण्याचा शासन निर्णय रद्द करावा. या दोन ह्या विषयी किती बहस झाली आता मात्र सरांनी सांगितलं हा उद्या का हाल. त्यामुळे आज परत आम्ही त्यांना विनंती केली की आज सायंकाळपर्यंत ते म्हणाले त्यांना बोला, म्हटलं आम्ही त्यांना बोलू शकत नाही. ज्ञानेश्वर चव्हाण तिथंच होते. मी म्हटलं आम्ही यांना बोलू शकत नाही, तुम्ही अधिकृतपणाने त्यांच्या शिष्टमंडळाला बोलवा, चर्चा करा. आर्थिक वर्ष सुरू व्हायला 2च महिने बाकी आहेत, त्यामुळे तुम्ही काहीतरी निर्णय घ्या आणि ही टप्पावाढ नव्हे तर सूत्रच लागू झालं पाहिजे, जेणेकरून पुढील टप्पाला परत इथे येऊन आझाद मैदानावर आंदोलन करावं उपाशी पोटी. काल मी महिला भगिनी बघत होतो, एक संक्रांतीच्या दिवशीच एक महिला रडत होती, पाहिले आमच्या मॅडम त्या, त्यांचे अश्रू आम्ही पाहिले, आम्हालाही त्याची जाणीव आहे. त्यामुळे यासाठी आज सायंकाळपर्यंत निश्चितपणानं काही ना काहीतरी याच्यामध्ये तोडगा निघेल. परत मी रात्री अजितदादांना स्वतः भेटणार आहे आणि त्याच्यावर पण चर्चा होणार आहे. त्यामुळे याच्यामधून मार्ग आम्ही काढू आणि ते काहीतरी तुम्हाला सांगण्यासारखं आशावाद असावं आणि ते शब्द घेऊन यावं इकडं, म्हणून आम्ही आज आलो. नसता काल आलो असतो, परवा आला असतो, तुमचं निवेदन घेतलं असतं आणि मला 100% अनुदान मिळाले पाहिजे, 10-5 टाळ्या घेऊन गेलो असतो. काय करायचं त्याला? आउटपुट काय? शून्य. तर असं नको. शेवटी तुम्ही इथं एवढे कष्ट करताय, उपाशी पोटी इथं थांबताय, तुमच्या प्रयत्नाला बी कुठेतरी यश मिळालं पाहिजे, हीच आमची भूमिका आहे. आणि म्हणून निश्चितपणानं आज जे म्हात्रे सरांनी सांगितलं आपलं वेतन नाही, थकबाकी आपली राहिली गेल्या महिन्याची, 2 महिन्याची, त्यासाठी गेल्या आठवड्यात आम्ही प्रयत्न करून ही फाईल दादापर्यंत नेऊन सही घेतलेली होती. आज त्याचा आदेश दुपारपर्यंत निघेल आणि आपलं वेतन पण त्या ठिकाणी नियमित सुरू होईल. पुढेही अडचण येऊ नये ही पण खबरदारी आम्ही घेतोय. त्यामुळे आजही त्या बाबतीतला शासन निर्णय वेतन देण्याचा, म्हणजे ते आज काढलं तर खाली जाणं उद्यापर्यंत आणि पुढच्या आठवड्यात ते आपलं वेतन त्या ठिकाणी नक्की होईल, ही पण ग्वाही आपल्याला देतो. आणि 1 नोव्हेंबर 5 पूर्वी जे सेवेत लागले त्यांना टप्पा अनुदान असो किंवा अनुदान असो, आणि 1 नोव्हेंबर 5 नंतर जे अनुदानावर आले किंवा 100 टक्क्यावर आले त्या सगळ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी आम्ही दोघेही बांधतोय. आता सुद्धा करीर साहेबाकडं मात्र जाऊन आले, गेल्या आठवड्यात मी गेलतोय, मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली, त्याच्यामध्ये हा विषय आपण घेतलाय. त्यामुळे 1 नोव्हेंबर 5 पूर्वी म्हटलं की आपण पण त्याच्यामध्ये आलोच, त्याच्यामध्ये काही वेगळं समजायचं कारण नाही. त्यामुळे या बाबतीत निर्णय होईल तेव्हा आपल्या सगळ्यांच्या सगट तो निर्णय असेल, ही काळजी घेण्याचं काम आम्ही जरूरपणाने घेऊ, ही पण ग्वाही मी आपल्याला या ठिकाणी देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.